तर इकडे आहे. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल आहे Nisha and Mummy Recipe. तर आज छानशी मी अशी साडी नेसलेली आहे, ती का नेसलेली आहे ते सांगते मी. माझ्या नणंदबाई आहे, म्हणजे योगिता ताई, त्या आलेल्या आहे, म्हणजे परवाच आल्या त्या. काल त्यांनी जरा थोडासा आराम केला, थोडा दोन दिवस त्या दमल्या होत्या. तुम्हाला माहिती आहे त्या जळगावला राहतात, त्या वर्षातून येतात किंवा मग काही रक्षाबंधनाला येत, म्हणजे खूप जमलं तर येतात, नाही तर मग भाऊ भाऊबीजला आवर्जून येतच त्या घरी. तर आज येणार आहेत, यांना ओवाळायचं पण आहे, मी जेवायचंही आमंत्रण दिलेलं आहे. आई त्या येताच आहे आता, नाहीतर मग जर पाऊस आला तर हे घ्यायला जातील, नाही आला तर मग ह्या ते घेऊन येतील, म्हणजे त्या रिक्षाने वगैरे येतील. तर छानशी अशी मी पिवळ्या कलरची साडी घेतलेली आहे, म्हटलं चला छान मस्त फोटो वगैरे पण काढू. तर मी बेत काय केलेलं आहे खाण्याचा आज खाण्यामध्ये, तर मी स्वयंपाकामध्ये छान असं त्यांना नॉनव्हेज खूप आवडतं, तर मला त्या बोलल्या तू मस्त छान अशी छान नॉनव्हेजची भाजी कर आणि मस्त फिश फ्राय कर. म्हटलं ठीक आहे ताई, तुम्ही जे म्हणाल ते आपण मस्त आज करू. आणि आता मी बरंचसं थोडंसं आता स्वयंपाक होत आलेला आहे माझा, म्हणजे फिश फ्राय नाही केले, मी कसे करते तेही दाखवते आणि पुढे एक एक जसं ताई येतील वगैरे तुम्हाला मी दाखवते. चला मग इकडे माझा भात मी टाकलाय, भात पण आता होत आलाय बऱ्यापैकी. इकडे कणिक मळून ठेवलेलं आहे. इकडे आता मी छान मटण वगैरे शिजायला टाकलेले आहे. आज बुधवार पण आहे, मस्त छान म्हटलं बेत करू. तर आता मी एवढे कांदे घेतले, मस्त छान मसाला करायचा आहे मला, तर सगळा मसाला करून घेते, काळा मसाला आपला ओला. छान मस्त कणी पण आहे आपल्याकडे, तुम्हाला माहितीच आहे जे मम्मीने केलं आहे ते पण त्यात मी त्या टाकणार आहे, आणि छान चव लागते नाही का, म्हणजे जी आपली कारणाची भाजी असते ना तसंच होते नाही का चवीला. तर आता छान मी हे सगळे कांदे मसाल्यासाठी कापून घेते. साई तर नॉनव्हेज नाही खात, बघू आता इथे सगळं नॉनव्हेजचा वगैरे हात लागलाय ना, तर त्याला मी मम्मीकडेच सांगणार आहे जेवायला, पण तो येईल नाही का, त्याची आत्या येणार आहे. तर हे कांदे कापून घेते. तर आता इकडे भात पण झाला आहे, इकडे आता मी नॉनव्हेज शिजायला ठेवलेलं आहे. इकडे लगेच आता चपात्या करून घेते, चपात्या करते इकडे.
त्या ना भाऊबीजच्या दिवशी जमलं ना त्यांना यायला, तर त्यांच्या पण नणंदबाई वगैरे येतात ना, ते कसं त्या पण आल्या का मग ह्या निघून इकडे आल्या का मग त्या इकडे तिकडे एकट्या पडतात, म्हणून मग त्या त्यांचं करून मग इकडे येतात. तर आता माझ्या चपात्या पण झाल्या करून. आता इकडे मी कांदा भाजायला ठेवणार आहे. कांदा कापून घेतला आधी, आता लगेच कांदा गॅसवर पण कांदे भाजतो आम्ही, पण आता जरा घाई झाली ना, म्हटलं चला आता कापूनच हे करू. त्या ओल्या मसा मला मसाल्यासाठी आपलं लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतली आहे. खोबरं पण मी टाकत असते, पण मग शक्यतो मला एवढं नाही आवडत खोबरं. तर इकडे आहे बघा ही वाम आणलेली आहे. तर आता याला मस्त छान मला फ्राय करायचे आहे. मस्त फ्राय करते मी आता रवा टाकून. तर इकडे मच्छीला मी आता रवा घेते, जो बारीक रवा आहे ना आपला तोच घेते. लाल मिरची, तिखट नाही ही. इकडे कांदा पण होतोय तोपर्यंत याची तयारी करते. ही किचन किंग टाकलं मी, हळद, थोडा आपला घरातला मसाला, मीठ टाकते. आता हे मिक्स करून घेते मी. तर आता ही मच्छीसाठी मी मसाला हा करून ठेवला, छान मस्त हे कापून पण ठेवलं, टमाटा, लिंबू, कांदा आणि काकडी. छान हे पण तयार झालं, म्हणजे पटकन जेवणाच्या वेळेस घेता येईल नाही का. इकडे मसाला पण होतोय, इकडे पटकन मसाला पण चालू आहे, इकडे नॉनव्हेज पण शिजतंय शिजतंय, गडबड चालू आहे. <laughs> त्यांना माझ्या हाताचं नॉनव्हेज आणि मच्छी फ्राय खूप आवडतात. ते आले का मला तेच करायला लावतात. निशा मस्त छान नॉनव्हेजचीच भाजीच कर आणि मस्त मच्छी फ्राय कर, ते पण वामच आवडते त्यांना जास्त. तर आता मी हा पॅन आहे तो ठेवलेला आहे, त्याच्यात तेल टाकते आता. तर इकडे आता हे रवा आपण हे मिश्रणाचं करून ठेवलेलं आहे याचं. आता मी हे सगळे पीस असे कालून घेते नाही का याच्यात, याला लावून घेते, असे सगळे मिक्स करून घेते आता मी. तर आता मी तेलात मच्छी छान आता फ्राय करायला टाकून दिले. मस्त आता स्लो गॅसवर आहे ना, छान मस्त कुरकुरीत होतील ते. तर हे सगळं मी भाजून ठेवलं होतं, आता मी हे दळून घेणार आहे मिक्सरमध्ये. जो कांदा होता ना तो जरा गरम होता ना, म्हणून म्हटलं इकडे लगेच पटकन मच्छी पण करून घेतली. आता मी दळायला घेते. स्वयंपाक झाला, आता फक्त भाजी टाकायची मला. किती पटपट सगळा स्वयंपाक झाला. छान मस्त असं दळा मसाला जो आहे ना तो छान असा दळून झालाय. तरी बघा तिकडे मस्त छान मच्छी होतीये. मी पलटवली एक साईडनी, आता नाही पलटवणार कारण मग ते घडी घडी केलं ना तर मग ते पीस एकदम गजगज नको व्हायला. आता इकडे कढाई ठेवली, तेल टाकलेलं आहे, तापले चांगलं. मी नॉनव्हेजची भाजी कशी करते ती दाखवते. नॉनव्हेजची भाजी कॉमन आहे, सगळ्यांनाच येते. पूर्ण मसाला टाकून घेते आता. आता मी याच्यात मसाला टाकलेला आहे. मसाला छान परतू द्यायचा आपल्याला. आता जे आपले घरातले मसाले आहे ते टाकून घ्यायचा. हा एव्हरेस्ट मसाला आहे, मीठ मसाला, हा किचन किंग आहे, तो मी आवर्जून टाकतेच, त्याने चव जरा चांगली येते. ही घरातली आपली मिरची आहे लाल.
आणि हा आपला काळा मसाला आहे जो आपण घरात वर्षाचा करून ठेवतो तो. आपण हळद जेव्हा शिजवताना जेव्हा उकड करायची तेव्हा टाकलं होतं, ते आता मी पूर्ण टाकून घेतलं. मस्त अशी तरी आलेली बघा. इकडे छान मच्छी पण आपली फ्राय झालेली आहे, खालून मस्त फ्राय झाली, हा कडक कडक झालेली. थोडी पलटी करते एकदम हळूहळू. आज मस्त नणंदबाईला आपल्या हाताचा खाऊ घालायचंय मस्त माझ्या. मग मी आधीच साडी नेसून घेतली, परत मग खूप धावपळ होते. आज पूर्ण साडीवर स्वयंपाक केला मी. तुम्हाला म्हटले होते मी जी कणी केली आपण ती आता थोडी भाजीमध्ये टाकायची आहे. मी जास्त काही मला घट्ट नाही करायची भाजी. ते छोटे चमच असतात ना ते दोन घेतले मी. तर जी तरी असते ना आपली भाजीमधली ती यात टाकायची आहे. हे मिक्स करून घ्यायचं. जेव्हा मी शिजवताना मी तेजपान तेव्हाच टाकून देते. थोडे लवंग, मिरे, नॉर्मल थोडंसं अच्छा याला उकळू देते. एक नॉर्मल थोडंसं आता उकळू देते. झालेली आहे भाजी. आता पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मी दाखवते. इकडे मच्छी चालू तुम्ही तर बघितलेच. इकडे छान मी बघा पाण्याचा जग, इकडे आपलं कांदा लिंबू सगळं कापून ठेवलंय. इकडे चपात्या झाल्या, इकडे भात पण झालेला आहे. आता ताटा वगैरे ते आल्यावर करेल. तर जेव्हा मी घरी आली ना तेव्हाच मी हे ताट वगैरे करून ठेवलं होतं आधी. हे बघा ऑप्शनचं, म्हणजे परत मग जेव्हा मा ताईंना तर काही सुचणार नाही, मग कसं आपापल्या घरी आपल्याला व्यवस्थित समजून जातं. तर मी आधीच ताट वगैरे रेडी करून ठेवलं आणि साईडला ठेवून दिलेलं आहे. आता त्याच ओळतील, त्याच हात लावतील आणि ऑप्शन वगैरे करतील साईला आणि यांना. तर अरे मामांचं आहे. तर तुम्ही बघितलंच आमच्या इथे छान अशी आम्ही लाईटिंग लावली होती. इकडे छान कंदील लावला होता. हे बघा. तर दिवाळीला काल आठ दिवस झालेले आहे. आता येतील, आता मी ताईंचीच वाट बघते. हे बघा छान स्वयंपाक झालेला आहे आता. मला वाटते ताई आले आहे, या तर.
आले आले ताई आल्या, <laughs> या या या. तर फायनली माझ्या नणंदबाई आलेल्या आहे. तर ताई आल्या, आई आल्या. तर एकदम मजेत.
कशी आहेस निशा?
हा, तर तुम्ही कशा आहे?
एकदम मजेत.
तर आता त्या आलेल्या आहेत, त्या आज खूप गोड दिसत आहे. तर छान त्यांनी अशी पैठणी घातलेली आहे वांगी कलरची. तर मी पण आज त्यांना खूप दिवसांनी आज असं सुंदर असं सा शृंगारमध्ये बघितलेलं आहे, याच्या अगोदर नाही बघितलं. तर आज खूप गोड दिसत आहे त्या, नजर नको लागेल माझ्या नणंदबाईला. <laughs> तर आता आम्ही बसतो, पुढे दाखवते.
बघा म्हणा असं.
हा, तर छान असं
थांब हं, तिला टिट्टू सांग तिला असं.
<laughs> तर छान असं ताईंनी ताट तयार केलेलं आहे. हे बघा, मी तयार करून ठेवते. आता छान दिवा लावून घेतला. हे बघा ताई आता मस्त छान असं ऑप्शन करतील. दोघं साई बसलेला आहे, हे बसले, <laughs> दोघेही मस्त दिसत आहेत टोपी बिपी घालून.
मध्यभागी पैसे.
फोटो काढते.
ते हे नारळ ते आणि ते हे राहते.
मस्त आत्याने लाडू बनवलेले काल बेसनाच्या पिठाचे छान लाडू असे ताईंनी बनवले, ते घेऊन आल्या ताई.
ताई बांधशील बरं का.
ते राहू दे, फक्त असं टाक.
नाही नाही, टाक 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 ताईला.
पाया पडा पाया.
ताई म्हणते पाया पडा पाया पडा. तर ताईंच्या पाया पडा दोघांनी.
सुखी राहा, देव तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करो.
आणि छान यशस्वी हो. तर आईंच्या पण पडून घ्या तुम्ही दोघं.
कल्याण.
आईंचा आम्ही नमस्कार घेऊन घेतो. तर आईंचा घेतो आधी, तर आईंच्या पाया पडतो.
सुखी राहा.
तर छान असं आमचं सेलिब्रेशन छोटंसं असं छान झालेलं आहे. तर आता आम्ही थोडंसं फोटोशूट करून घेतो. त्यांच्या थोडंसं मला रील पण बनवायची आहे ताईंबरोबर, कारण की त्या त्यांची लवकर आमची भेट होत नाही, त्या वर्षाने येतात, त्यांचं आता कधी परत येणं होईल. तर आता आम्ही नेक्स्ट टाइम तर आम्हीच जाणार त्यांच्याकडे, म्हणजे आता दोन तीन महिने आम्ही जाऊ त्यांच्याकडे. तर आता आम्ही थोडंसं फोटोशूट करतो, मग पुढे दाखवते. तर मी आता इकडे भाजी गरम करते. छान असा ताट आता वाढायला घेतले, ताईं ते बसलेले जेवायला. ताईंना मच्छी खूप आवडते, मी तुम्हाला सांगितलं ना ताई.
हो.
मस्त छान त्यांच्यासाठीच फ्राय केली आता मच्छी. भाजी गरम होते.
तुम्हाला माहिती आहे साई नॉनव्हेज खात नाही, तर साईसाठी कारण मी इकडे आता सगळंच एकत्र बनवलं, तर मग तो आईकडे जेवायला गेलाय. आता मग थोड्या वेळाने येईल तो इथे. त्याला चालत नाही ना नॉनव्हेज म्हणून, म्हणजे त्याचं अनुष्ठान झालं तर त्याला इकडे सगळं एकत्र माझं कढाई वगैरे सगळं एकत्र होऊन गेलं. म्हटलं मग तो आणि मग मी जेवून येतो आईकडून, आई मी जेवण करून घेतो मग येतो, तर तो तोपर्यंत तुम्ही जेवण करा म्हटलं ठीक. छान अशा तिघांचे मी ताटा करून घेतले आहे. तर आता मी ताईंना देते, आईंना देते.
तुला तुला हां.
घ्या घ्या तुम्ही. छान मस्त आज आमचा नॉनव्हेजचा बेत आहे. हे पण इकडे बसले हो.
हम्म.
<laughs> तर घ्या ताई आणि सांगा आता कसं झालं मस्त नॉनव्हेज. मी बसेल मग. तर आई कशी झाली भाजी ताई?
छान.
भाजी एकदम अप्रतिम झालेली. माझी Favourite dish
मस्त झाले भाजी.
non veg हो.
non veg.
हम्म, मस्त झाली भाजी.
<laughs> रसा प्या आई,
मस्त झाली, छान. हो, छान.
घ्या खा मस्त आता लिंबू प्या.
लिंबू पिळून
लिंबू घे.
तर ताई अजून आमचे थोडेसे ना दोन तीन एक रील बाकी आहे आमच्या, म्हणून ताईने चेंज नाही केलं आहे. ताई <laughs> साडीवरच आहे. छान आम्ही अजून परत फोटो काढणार आहोत. छान आतापैकी आम्ही जेवण करतो. तर आता मी पण जेवायला बसली आणि ते छान जेवण करताय, मी पण जेवण करते. म्हटलं सोबत आता जेवण करून घेऊ. माझं ताट वाढलेलं आहे. आधी आम्ही ओवाळून घेतलं, मग म्हटलं आपल्याला परत नॉनव्हेज वगैरे खायचं आहे. तर छान असे आमचे जेवण झाले मस्त पोट भरून. मी सगळे भांडे वगैरे सगळं आवरून झालं आमचं. तर काय मग ताई काय बोलायचं, कसं वाटलं जेवण?
जेवण अप्रतिम होतं. माझी फेवरेट डिश होती फिश आणि मटन.
<laughs>
छान.
आई
मस्त, छान. नेहमी छान असतं जेवण. आज तर लय पोट भरून जेवले.
हम्म.
आणि मला ते फ्राय आवडतं जास्त. मच्छी
मज हा
Fish fry, fish fry.
मच्छी हा.
Fish fry वाम केले होते फ्राय मस्त छान असे.
हा, ते आवडतं आणि भाजी पण छान होती.
आता मला ताईंना हळदी कुंकू पण काही देता येणार नाही, कारण की थोडंसं आता नॉनव्हेज खाल्लंय, म्हणून आम्ही आधी ओवाळून वगैरे घेतलं.
हा, असं. हं.
काय हो तुम्हाला आवडलं का?
हो, आवडली.
<laughs> तर छान असे आमचे जेवण झाले.
हम्म.
आणि आता थोडासा उद्या चाललंय त्र्यंबकला जायचं, तर मग थोडंसं आता लवकर म्हटलं थोडा आराम करू. आणि उद्या त्र्यंबकलाही सकाळी लवकर जायचं आहे हा ना ताई.
हो.
तर त्यांना जरा आलं थोडंसं आले का फिरतात, मग मेन रोड शालीमार ते झालं थोडंसं फिरून त्यांचं, थोडंसं देवदर्शन. त्यांनाही परवा निघायचंय, ते आहे अजून एक दोन दिवस. म्हटलं चला मग तो त्या म्हणे मी जरा फिरून येते. आणि त्यांचे बरेचसे त्यांच्यावर कमेंट आले होत्या, म्हणजे केसांवर. आई ताई केस दाखवा तुमचे.
तर बघा, ताईंचे असे सुंदर असे केस आहे, हे बघा. तर राज काहीच नाही, अं, अनुवंशिक आहे ना आई?
हो.
अं, आईची पण जेव्हा म्हणजे त्या नवीन त्यांचं म्हणजे जेव्हा एकदम यंग होत्या, एकदम नाही त्यांचं नवीन नवीन लग्न झालं तर एवढे केस होते नाही, तरी आता बऱ्यापैकी थोडेसे ब- पातळ झालेले आहे.
तेव्हा पण हो, तेव्हा पण छान. हा.
तर केस छान आहे त्यांची. अं, एक असतं ना अनुवंशिक. आणि तुम्हाला माहिती आहे, दीदीचे माझे असो मम्मीचे असो आमचे पातळ आहे, कारण की आमच्या मम्मीवर गेलेले ते केस. तर ताईचे खूप केस मला पण खूप आवडतात, पण काय करणार, माझे पातळच केस आहे. तर ताईचे बरंच सगळ्यांना केस खूप आवडले होते, कमेंट पण खूप आल्या होत्या, ताईचे केस खूप छान आहे तुमच्या नणंदबाईचे. तर आहेच आमच्या ताईचे, नजर नजर नको लागायला. <laughs> तर छान असा पाहुणचार झाला, आता आम्ही आराम करणार आहोत. तर बोलते. तर छान आमचं आता आराम करायची, आता आम्ही थोडासा आराम करू, हा ना हो?
हो.
तर आजचा व्हिडिओ सुंदर असा आमचा फॅमिलीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye bye.
बाय.